नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कापसाला उभा रोटा मारत आहे. त्यामुळे शेतीची सेंद्रिय हिरवळीचे खत होतं आणि आपल्या शेतीला फायदा होतो. तुम्ही पाहू शकतात. काही ग्रामीण भागामध्ये कपाशी उपटून टाकतात आणि मोठ्या प्रमाणात शेतीचा कस जातो. कापसाचं झाड मोठं असतं आणि त्याच्यामध्ये खूप हिरवळीचे खत असतं, पाला वगैरे ते कुजून जातो. त्यासाठी एकदा दोनदा रोटा करून घ्यावा. सर्व तण आपल्या शेतात तण वगैरे त्याचे हिरवळीचे खत होऊन जातं आणि शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढतो. पण ग्रामीण भागामध्ये चिमट्याच्या सहाय्याने कापूस उपटून टाकतात आणि मोठ्या प्रमाणात जमीन नापीक होते, शेती नापीक होते. अशा खूप समस्या शेतीमध्ये येतात. त्यासाठी कापसाला उभा रोटा किंवा कुट्टी करून टाकावी कापसाची आणि शेतीमध्येच गाडून द्यावं. त्यामुळे आपल्या शेतात हिरवळीचे खत होतं आणि आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. असे असंख्य फायदा आपल्या या रोटा मारण्यामुळे होतो. कापूस उपटून जाळल्यामुळे शेतीमध्ये सेंद्रिय कर्ब नाहीसा होतो, शेती नापीक होते. असे विविध तोटे आपल्या शेतीत होत असतात. त्यासाठी आम्ही कापसाला रोटा मारून घेतो. असे विविध अडचणींना तोंड देण्यासाठी, जमीन नापीक न होण्यासाठी हिरवळीचे खत खूप महत्त्वाचे असतं.